आपल्यासोबत जितेंद्र आव्हाडजीही जोडले गेलेले आहेत. आव्हाडजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो
जी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय अपेक्षित करते.
हो हो, पोचतो पोचतो.
अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. पहिल्यापासूनच विरोधकांनी सुद्धा यावर संशय व्यक्त केला होता. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
नाही, विरोधक आपलं काम करत असतात, पण सरकार किती निष्काळजी आहे असं आहे की ऐन निवडणुकीच्या आधी थोडे दिवस सरकारची रॉबिनहुड इमेज जिवंत ठेवण्यासाठी हा माझ्या मतदारसंघात झालेला हल्ला होता.
जी जी जी
म्हणजे जे काय झालं ते, त्याला एक्झॅक्ट कुठे मारलं, त्या जागाही खोट्या सांगितल्या, त्याला कुठे कुठल्या गाडीतनं नेलं तेही खोटं सांगितलं, आतमध्ये कोण बसलंय तेही खोटं सांगितलं.
जी जी
पोलिसांनी सगळं बनावट प्रयोग केले.
जी.
कारण का त्याच्यात माझ्याकडे व्यक्तिगत साक्षीदार आहेत, त्यांनी जे हे बघितलं सगळं, पोलीस काहीच ऐकायला तयार नाही. आणि शेवटी इतके घाबरले सगळे साक्षीदारी, तेही पळून गेले.
जी.
प्रश्न हा आहे की संपूर्ण चौकशी होण्याच्या आधी ह्या निर्णयाप्रत कशी आली पोलीस की त्यांनीच गुन्हा केला आणि त्याचा एन्काउंटर केला?
जी जी.
आणि एवढ्या जवळनं गोळी लागते का? सोपी गोष्ट आहे.
बरोबर.
मला कोर्ट आहे म्हणून थोडंफार काहीतरी अपेक्षा आहेत.
जी
त्यावेळेस ह्या पोलिसांना जर कोणी करायला लावलं असेल तर ते जबाबदार सरकार आहे.
जी.
सरकारने ह्यांच्याकडनं करवून घेतलं.
आव्हाडजी, सरकार कोणाला वाचवत होतं?
सरकार तिथल्या ज्यांनी हे केलंय ते आपटे थापटे दापटे कोण आहेत ते, ते फरार, आणि ते अक्षय शिंदे मेल्या मेल्या ते हजर.
जी
अरे वा, लोक काय वेडी आहेत की काय महाराष्ट्रातली?
जी.
त्यांचे संबंध कुठे कुठे आहेत मी काय वेगळं सांगायला नकोय. सगळ्यांना माहिती आहे बदलापुरात की ही शिक्षण संस्था कोणाची आहे आणि ती शिक्षण संस्थेची दादागिरी कोणाच्या जीवावर चालते.
जी.
हे असं हे महाराष्ट्रात असं घडायला लागलं आहे की काय, म्हणजे पोलिसांना दोष द्यायचा तर त्यांनी सरकारचा आदेश मानू नये, पण सरकारचे गुलाम असल्यासारखे जर पोलीस वागणार असतील तर आज काय होणार त्यांच्या घरादाराचं, काय होणार त्यांच्या बायका मुलांचं? हे ज्यांनी करून घेतलं स्वतःची इमेज बनवण्यासाठी त्यांना प्रश्न विचारा ना. हे जे पॉलिटिकल असतात ना, हे पॉलिटिकल स्वतःची इमेज सुधारवण्यासाठी आणि बनवण्यासाठी म्हणून जे करून आणतात त्यांचे हे बळी आहेत त्यांचे.
जी जी जी. धन्यवाद आव्हाडजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.
ह्याच्यात जर